हॅलो, हाय, नमस्कार. मी Swarada, Swarada in America मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. खूप खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ करत आहे. तर आज आम्ही अमेरिकेत जवळजवळ तिसऱ्यांदा का चौथ्यांदा मूव्ह होतो आहे. तर मला असं वाटलं की मी हा सगळा व्हिडिओ तुम्हाला करून दाखवते आणि तुम्ही पण बघा इथले नवीन अपार्टमेंट कसे असतात, काय असतात. आता आजकाल तर मी व्हिडिओ बघते किंवा व्लॉगर्स बघते, तर यूट्यूबवर भरपूर सारे अमेरिकेतले व्लॉग्स असतात. तर तुम्हाला आता बऱ्यापैकी आयडिया आली असेल की अमेरिकेतली घरं, अपार्टमेंट्स कशी असतात. पण आज आम्ही आमच्या अपार्टमेंट कॉम्प्लेक्समधनंच ग्राउंड फ्लोअरवरनं थर्ड फ्लोअरवर शिफ्ट होतो आहे. तर ते का शिफ्ट होतो आहे, तर इकडे सनलाईट कमी होता आणि परत एकदम ग्राउंड फ्लोअरवर म्हणजे पार्किंग लॉटमध्येच असं वाटतं. आणि परत थोडं सिक्युरिटीच्या दृष्टीने मला भीती वाटते, कारण की या एरियात चोऱ्या वगैरे होतात असं ऐकलं. ऑफकोर्स न्यूज असतात, असं कधी एवढं सोपं नसतं, पण तरी पण एकदा भीती बसली की भीती जात नाही. तर त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की लिझिंग ऑफिसला विचारून की इकडे त्यांच्याकडे दुसरे युनिट्स आहेत का, की सगळं कम्युनिटी आणि हे कॉम्प्लेक्स चेंज करण्याच्या ऐवजी. तर त्यांनी आम्हाला एक दोन युनिट्स अवेलेबल होती ती दाखवली. तर आम्हाला त्यातलं थर्ड फ्लोअरवालं आवडलं, तर आम्ही लगेचच मूव्ह होतो इकडनं. तर आज मी तुम्हाला एम्प्टी अपार्टमेंटची टूर पण देणार आहे. तसं नाही दिसतंय, पण खूप जास्त थंडी आहे, -5 वगैरे. तर आपण आता तिकडे जाऊन बघूयात. तर हा आहे असा एंट्रन्स आणि एंट्रन्समधनं आल्या आल्या इकडे समोरच शू रॅक आणि कोट हँग करायला जागा दिलेली असते. आणि इथे आहे लिव्हिंग रूम. तर या लिव्हिंग रूमला एक त्यांनी आणि अख्खं घर या साईडला, बेडरूम आणि किचन सगळ्या गोष्टी. इकडे मस्त टॉप फ्लोअरवरनं गॅलरी आहे आणि त्या गॅलरीतनं मस्त सगळं बाहेरचं दिसतं. झाड अगदी गॅलरीच्या बाहेरच आहे. खारुताई <laughs> इकडे खूप खारुताई येतात. अरे पळून गेली खारुताई. आणि इकडे ओपन किचन कन्सेप्ट आहे. ॲक्च्युली थंडी इतकी आहे की बोबडी वळते कधी कधी. त्या लाल पिशवीत देवाचा आम्ही आणून ठेवलेला आहे. आणि इकडे विशेष गोष्ट म्हणजे ओ welcome home. तर या पिशवीमध्ये आणि इकडे मी आईने मला कुरिअर पाठवले आता गुळाच्या पोळ्या, आणि काय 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 लाडू वगैरे, तर ते सगळं मी आधी आणून ठेवलं आहे, ते सामानात खराब नको व्हायला. तर अमेरिकेमध्ये कुठल्याही रेंटल अपार्टमेंटमध्ये या गोष्टी कंपल्सरी येतातच. तर जेव्हा तुम्ही रेंट एवढं देता तर हे सगळं त्यांच्याकडनं इन्क्लुडेड असतं. त्याच्यामध्ये मायक्रोवेव्ह येतं, किचन हॉब आणि अवन येतं, फ्रीज येतं आणि इकडे डिशवॉशर येतं. प्लस हे फुल्ली इक्विप्ड किचन असतं, म्हणजे काय म्हणतात त्याला, कॅबिनेट वगैरे सगळं असतं. तुम्हाला वेगळं काही फर्निचर करायची गरज नसते. आणि हे डिशवॉशर पण येतं, म्हणजे भांडी घासायला धुवायला काही प्रश्न नसतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इकडे गार्बेज डिस्पोजलचं एक असतं. गार्बेज डिस्पोजल म्हणजे खरकटं वगैरे इकडे टाकून तुम्ही ते इथल्या इथंच डिस्पोज करू शकता. हे असं इकडे कॉईल्स असतात. It depends, म्हणजे कधी कॉईल येतात, कधी हे येतात, बर्नर येतात. पण आता इथं लुक्स लाईक कॉईल्स आहेत सगळे. आता ह्याच्यामध्ये लाडू वगैरे आईने करून पाठवलेले, तर हे सगळं मी आणून ठेवलेलं इकडे. आईने पाठवलेला खाऊ सगळ्यात पहिले आणून ठेवला. आणि हा आहे डायनिंग एरिया. इकडे तुम्ही डायनिंग टेबल ठेवू शकता. तर आम्ही देवारा आणि डायनिंग टेबल ठेवलेलं आहे. हे एम्प्टी अपार्टमेंटचं टूर आहे. तर मी एकदा सगळं लावून झालं की परत दाखवेनच. हे इकडे वॉशर आणि ड्रायर आहे. हे इकडे एक अजून मास्टर बेडरूम आहे, सॉरी गेस्ट बेडरूम आहे. या गेस्ट बेडरूमला पण त्यांनी इनबिल्ट असं क्लॉझेट दिलेलं आहे. इकडे मस्त छान मोठी विंडो आहे. आणि याची मजेशीर गोष्ट म्हणजे या अपार्टमेंटला जॅक अँड जिल बाथरूम आहे, की ज्याला दोन दरवाजे आहेत आणि अख्ख्या अपार्टमेंटमध्ये एकच बाथरूम आहे. तर इकडनं पण दरवाजा आहे आणि मास्टर बेडरूममधनं पण दरवाजा आहे, तर दोन दरवाजे आहेत. तर थोडंसं मला टेन्शन येतं या बाथरूमचं, पण ठीक आहे, let's manage. आणि इकडे कसं एक स्टोरेजसाठी पॅन्ट्री दिलेली आहे, पॅन्ट्री किंवा काही पण म्हणू शकता तुम्ही त्याला. आणि ही आहे ती मास्टर बेडरूम आहे. तर मास्टर बेडरूम आणि इकडे तुम्हाला विशेष म्हणजे सिलिंगला काही फॅन लाईट काही नसतं, तर ते आपलं आपणच लावायचं. खालती मस्त कार्पेट गुबगुबीत छान घालून दिलेलं असतं. हे अजून एक क्लॉझेट आहे, रनिंग क्लोजेट, वॉकिंग क्लोजेट म्हणतात, रनिंग नाही. तर हे आहे असं अपार्टमेंट. ती अपार्टमेंटची टूर दिलेलीच आहे. तर आता मला जसा जसा वेळ होईल तसं तसं मी लावेल अपार्टमेंट सगळं. आणि जास्त काही वस्तू नाही ठेवलेल्या आहेत आम्ही, खूप साऱ्या गोष्टी आम्ही स्टोरेजमध्येच ठेवून आलेलो आहोत. तर आता मी तुम्हाला तिकडचं पॅकर्स आणि मुव्हर्स आलेले आहेत तर ते थोडंसं दाखवते. आणि मला आमचं नवीन अपार्टमेंट कसं वाटतंय मला कमेंट्समध्ये कळवा.
तर आता ऑलमोस्ट सनसेट व्हायची वेळ झालेली आहे. तर खूप छान वाटतं आहे, सनसेट व्हायची वेळ आली आता आणि एक्सायटेड आहे because top फ्लोअरवरनं खूप छान लाईट वगैरे येतात, तर तुम्हाला एकदम रिफ्रेशिंग पण वाटतं. सनसेट झालेला आहे, खूप सुंदर दिसतो सनसेट आणि खूप रेअर असतो शिकागोमध्ये सनसेट. खूप वेळ तुम्हाला सनसेट दिसतच नाही. तर केवढे सुंदर आकाश आणि हे सगळं दिसते. ऑफकोर्स झाडाला आता काही पानं नाही, काही नाही, सीझन नाही आहे आता. तर हळूहळू स्प्रिंगमध्ये आता पानं वगैरे येतील. तो लेक आहे तिथे. केवढं वारं आहे, केवढं वारं आहे बघा तुम्ही. एक पण केस सरळ नाही होत. पण I think Chicago हे विंडी सिटी म्हणूनच फेमस आहे, पण त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे.
तर मंडळी, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सगळं मुव्हर्स आणि पॅकर्सने सगळं कसं आमचं सामान इकडच्या घरातनं तिकडे नेऊन दिलं हे सगळं दाखवणार आहे. तर स्टे ट्यून आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.